सातारच्या लाडक्या दाजीने लावला सरकारला चुना, बायकोचे भरले 30 फॉर्म, 26 अर्जाचे पैसे बँकेत जमा. लाडकी बहीण योजनेतील एक मोठा गैरप्रकार समोर आलेला आहे. साताऱ्यातील एका व्यक्तीनं पत्नीच्या नावावर 30 वेगवेगळे अर्ज दाखल करून हजारो रुपये मिळवलेत. खारघर येथील पूजा प्रसाद महामुनी यांच्या आधार कार्डचा गैरवापर करण्यात आलेला आहे. नवी मुंबई. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारा प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये दिलेत. या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतला, परंतु एकाच महिलेच्या नावावर 30 अर्ज दाखल करून विविध आधार कार्डचा वापर करून आणि एकाच मोबाईल नंबरचा वापर करून रक्कम लाटल्याचा प्रकार उघड झालाय. साताऱ्यातील एका व्यक्तीनं आपल्या पत्नीच्या नावावर 30 अर्ज दाखल करून एकच मोबाईल नंबर नोंदवला होता. यामध्ये सहकारी बँकेच्या खात्यात आतापर्यंत 26 अर्जांची रक्कम जमा झाली आहे. संबंधित व्यक्तीनं एकाच पत्नीचा फोटो वेगवेगळ्या पोशाखात काढून 27 वेगवेगळ्या महिलांची माहिती तयार केली. या प्रकरणाची तक्रार पनवेल तहसीलदार कार्यालयात दाखल करण्यात आली आहे. खारघर येथील पूजा महामुनी यांचा अर्ज दुसऱ्या मोबाईल नंबरवरून दाखल करण्यात आलेला आहे. त्यांनी 28 ऑगस्ट रोजी भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्याकडे अर्ज दाखल करण्यासाठी मदतीची विनंती केली होती. नंतर 29 ऑगस्टला लॉग इन करण्याचा प्रयत्न करताना अर्ज मंजूर झाला असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे हा धक्कादायक प्रकार उघड झाला. निलेश बाविस्कर यांनी अधिक चौकशी केली असता संबंधित व्यक्तीने साताऱ्यातून अर्ज भरल्याचे सांगितले. त्यानंतर OTP share करण्यास सांगितल्यावर तो दिला. कांचन बिर्ला यांच्या मदतीनं तपास करताना 30 लाभार्थी महिलांची खाती एकाच मोबाईल नंबरला लिंक करण्यात आली आहेत हे समोर आलं. 27 लाभार्थ्यांचे नाव एकसारखे असले तरी आधार कार्ड नंबर वेगवेगळे आहेत. 26 अर्ज मंजूर झाले असून 4 अर्ज अद्याप मंजूर झालेले नाहीत. यावर महामुनी, बिर्ला आणि बाविस्कर यांनी पनवेल तहसीलदारांकडे तक्रार केली आहे. संबंधित व्यक्तीनं पासवर्ड बदलल्याचंही उघड झालंय. या प्रकरणी तपास सुरू आहे आणि या गैरप्रकाराच्या पाठीशी असलेल्या व्यक्तीविरोधात कडक कारवाईची मागणी केली जाते आहे. पॉवर मराठी न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.